तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पीएम विश्वकर्मा योजनेबद्दल काही एक इम्पॉर्टंट न्यूज आहे, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण आता हे जे पोस्टर आहे ते आपण पाहिल्याबरोबर आपल्याला वाटलं की 15,000 रुपये पीएम विश्वकर्मा योजनेचे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. तर असं काही नाही मित्रांनो, हे फक्त तुम्हाला जे या ठिकाणी व्हिडिओ बघण्यासाठी जे प्रोत्साहित केलं जातं अशी पॉम्पलेटला असे जे इमेज लावून आणि या ठिकाणी आपल्याला काही खोट्या प्रकारची माहिती देखील या ठिकाणी भरपूर देण्यात येते. तर आपल्या चॅनलवर असं काही असणार नाही आहे. तर ही जी एक न्यूज आहे, ही न्यूज आपल्याला कशा प्रकारे या ठिकाणी या न्यूजकडे बघायचं आहे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला नक्की विसरू नका मित्रांनो. तर आता सुरू करूया याच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता विश्वकर्मा योजनेसाठी जे आहे ते आतापर्यंतचं छत्रपती संभाजीनगरमधून 41,000 अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. 41 अर्जापैकी आता हे जे 25,000 अर्ज आहेत ते फक्त शिंपी प्रवर्गासाठी आहे, म्हणजे फक्त शिलाई मशीन भेटणार म्हणून या ठिकाणी हे अर्ज जे आहेत ते करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आता या ठिकाणी आपण प्राप्त अर्जाचा जो तपशील आहे तो या ठिकाणी पाहणार आहोत. तर प्राप्त अर्ज आहेत 41,053 आणि तपासणीसाठी जे अर्ज आहेत आतापर्यंत गेलेले आहेत ते 14,158 अर्ज या ठिकाणी तपासणीसाठी घेण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि विविध योजनेचा लाभ या ठिकाणी जे ज्या ज्या लोकांनी घेतलेला आहे तर त्या ठिकाणी जे अर्ज आहेत ते 6,415 या ठिकाणी अर्ज आहेत आणि नाकारण्यात आलेले अर्ज जे आहेत ते 7,743 अर्ज या ठिकाणी नाकारण्यात आलेले आहेत आतापर्यंत. तपासणी या ठिकाणी प्रलंबित आहे अर्जांची ती संख्या आहे ती 26,895 अर्ज या ठिकाणी अजून तपासणीसाठी प्रलंबित असणार आहेत मित्रांनो. शिंपी प्रवर्गासाठी अर्ज जे आहेत ते 24,681 आहेत आणि इतर प्रवर्गातील अर्ज जे आहेत ते 2,014 आहेत फक्त. आता ही योजना जी आहे ती कोणासाठी चालू करण्यात आली होती ते या ठिकाणी आपण बघू शकतो. ज्या 18 प्रकार जाती आहेत त्या कोणत्या? सुतार, कुंभार, लोहार, चांभार, माळी, तेली, न्हावी. या अजून आपण या ठिकाणी जो बघू शकता या ठिकाणी सर्वांसाठी ही योजना चालू करण्यात आलेली. पण या ठिकाणी काय झालेलं आहे, नुसतं शिलाई मशीन योजना या ठिकाणी याला नाव देऊन फक्त आणि फक्त शिलाई मशीन शिंपी या प्रवर्गामध्ये या ठिकाणी जे आहेत ते अर्ज भरण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी जे आहे ते महानगरपालिकेचं या ठिकाणी काय म्हणणं आहे आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेचे शहरातील महिलांनी महानगरपालिकेकडे या ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने टोटल 39,000 अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत. तर अर्जाची संख्या पाहून अधिकारीही चक्रावले आहेत. योजना 18 प्रकार जातींच्या नागरिकांना आपला पारंपरिक व्यवसाय अधिक बळकट करण्यासाठी आहे. कर्ज रूपात ही योजना असताना निव्वळ शिलाई मशीन मिळेल म्हणून शिंपी या प्रवर्गात 25,000 महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत. महापालिकेच्या प्रकल्प विभागांतर्गत प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना राबवण्यात येत आहे. योजनेत 18 प्रकार जातीच्या नागरिकांना पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना अगोदर DIC मार्फत प्रशिक्षण दिले जाईल. दररोज 500 रुपये रोज प्रशिक्षण भत्ता दिला जाईल. दुसरे प्रशिक्षण हे 15 दिवसाचे राहील, त्यातही 500 रुपये भत्ता दिला जाईल. व्यवसाय करण्यासाठी किट दिले जाणार आहे. याशिवाय 1 लाख रुपयापर्यंतचे जे कर्ज आहे ते 5% व्याजदराने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि कर्जाची जर पूर्ण परतफेड केल्यास 2 लाख रुपयाचे दुसरे कर्ज या ठिकाणी या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत. या योजनेत मोफत शिलाई मशीन मिळणार अफवा पसरवण्यात आलेली आहे असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. आणि शहराच्या वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या महिला आजही मोठ्या संख्येने मनपामध्ये येऊन 500 ते 1000 रुपये खर्च करून ऑनलाईन अर्ज भरत आहेत. मनपामध्ये ऑफलाईन अर्जही दाखल करत आहेत. तर मित्रांनो, असं आपल्याला काही करायचं नाही आहे. आपला जो अर्ज आहे, जर आपल्याला शिंपी प्रवर्गातून जरी अर्ज करायचा असला तरी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आणि ऑनलाईन अर्ज तुम्हाला नेट कॅफेवरती जाऊन किंवा कोणत्या CSC सेंटरला जाऊन आपल्याला या ठिकाणी काही एक नॉर्मल शुल्क भरून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. बाकी तुम्हाला ऑफलाईन अर्ज कुठेही दाखल करायचा नाही आहे. ऑफलाईन अर्ज या ठिकाणी दाखल करण्याची कुठं सांगण्यातही देखील आलेले नाही आहेत. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत ती अर्जाची तपासणी जी आहे ती शासन निर्देशानुसार वार्ड कार्यालयाकडून संबंधित अर्जाची तपासणी जी आहे ती करण्यात येत आहे. त्यानंतर शासनाच्या पुढील निर्देशानुसार कारवाई केली जात आहे. मित्रांनो, तर आपल्याला आता लक्ष करायचं आहे की आपला जो आपण या ठिकाणी अर्ज भरता पी एम विश्वकर्मा योजनेसाठी, हा अर्ज तुमचा प्रॉपर असणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला या अर्जाचे प्रशिक्षण भेटणार आहे. प्रशिक्षण भेटल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवरती ट्रान्सफर होणार नाही. जे या ठिकाणी भरपूर काही यूट्यूब चॅनलवर असं सांगण्यात येत आहे की या ठिकाणी तुमचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुमच्या अकाउंटला 15,000 येणार, कसं चेक करा, काय करा. या ठिकाणी पैसे अकाउंटवर येत नाही मित्रांनो. आणि पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार नाही आहे, तर पैसे हे जे आहेत ते तुम्हाला ई वाउचर भेटणार आहे 15,000 रुपयांचं. आणि त्या ई वाउचरचा उपयोग फक्त आणि फक्त तुम्ही जे किट आहे, ज्या गव्हर्मेंट रजिस्टर या ठिकाणी जी एक PDF आहे, त्या PDFमध्ये संपूर्ण किटची माहिती दिलेली आहे. त्याच ठिकाणी तुम्ही त्याच ई वाउचर जे आहे त्याच ठिकाणी तुम्हाला ते खरेदीसाठी तुम्हाला वापरण्यात येणार आहे. अन्यथा या ठिकाणी तुम्हाला दुसरा कोणताही लाभ मिळणार नाही आहे. फक्त आणि फक्त टूल किट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आणि जे या प्रशिक्षण तुमचं चालू असेल त्यावेळेस तुम्हाला 500 रुपये प्रति दिवस या ठिकाणी हजेरी मिळणार आहे. आणि त्याच्यानंतरनं सर्व प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ही बँकेतर्फे 1 लाख रुपयाचे कर्ज या ठिकाणी मिळणार आहे. ते 5% या दराने तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेमध्ये अर्ज करायचा असेल तर आपल्या जवळच्या CSC सेंटरला जायचं आहे ना, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. चला तर मग मित्रांनो, माहिती कधी आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब.